पंधरा ऑगस्टला जी आपल्या तालुक्यामध्ये घटना घडली दहिवद कारखाना परिसरामध्ये, ती घटना म्हणजे आपल्या देशाला काळिंबा पासणारी अशी घटना घडली, निंदनीय घटना घडली. या नराम नराधामाने आठ वर्षीय चिमुकलीचा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याने त्या मुलीला घेऊन जाऊन त्याचा अति अतिप्रसंग केला. ही गोष्ट कोणी खपू घेतली जाणार नाही. सगळ्या समाजाने याचं नि निंदन केलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये असे घटना आपल्या तालुक्यामध्ये झाल्या नाही पाहिजे. आठ वर्षाची मुलीवर इतकं अतिप्रसंग करणारा हा नराधाम, याला फाशी दिली गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळे संघटना, सगळे तालुक्यातील समाज एकत्र येऊन हा निवेदन दिलेला आहे की या नराधामाला फाशी झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्याला फाशी मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सगळे समाज बांधव मूक मोर्चा काढलेला आहे आणि शांततेने निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जा मी सरकारला या माध्यमातून विनंती करतो की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून या नराधामाला फाशी द्यावी अशी मी या निवेदनाद्वारे सरकारला विनंती करतो. मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, पत्र लिहिणार आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, कारण ते पण गृहमंत्री आहे, त्या दृष्टिकोनातून विनंती करेल की या नराधामाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून लवकरात लवकर फाशी मिळायला पाहिजे, या दृष्टिकोनातून मी मागणी करणार आहे.